महाराष्ट्रात निवडणुकांचं बिगुल वाजलंय. अशातच तुम्ही आमच्या Admark election management कंपनीचं मोबाईल apk product विकत घेतलं आहे. तर आज जाणून घेऊयात हा मोबाईल apk कशा पद्धतीने सक्सेसफुली Install करायचा. सर्वप्रथम आमच्या प्रतिनिधींनी whatsapp पाठवलेलं apk file download करा. डाउनलोड होताच ते ओपन करा. तुम्हाला this file is harmful असं नोटिफिकेशन दिसेल. घाबरू नका, ओपन फाईलवर क्लिक करा. ॲप इन्स्टॉल होण्याच्या प्रोसेसला सुरुवात होईल. Do you want to install दिसताच इन्स्टॉलवर क्लिक करा. App not installed option popup होईल. पुन्हा घाबरू नका, डनवर क्लिक करा. आता होम बटनवर क्लिक करून प्ले स्टोअर ओपन करा. तिथे टॉप राईट कॉर्नरवर क्लिक करून खालती प्ले प्रोटेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. पुन्हा वरच्या टॉप राईट कॉर्नरवरील सेटिंग सिम्बॉलवर क्लिक करा. तिथे scan apps with play protect आणि improve harmful app detection option दोन्ही ऑफ ठेवा. आता पुन्हा तो apk install करा आणि प्रोसिजर रिपीट करा आणि तीच प्रोसिजर पुन्हा रिपीट करा. तुम्हाला turn on play protect option दिसेल, ते डिक्लाइन करा. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये apk successfully install झालाय. ते ओपन करा आणि अलाव ॲक्सेस फाईल्स ऑन करा. पुढे येणाऱ्या सगळ्या पॉपअप्सवर अलाव करत जा. युजर डिटेल्स सेक्शनमध्ये तुमचं ऑर्डर I D, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं संपूर्ण नाव टाका. मग ओकेवर क्लिक करून गेट ऑनलाईनवर क्लिक करून ॲक्टिवेट ऑप्शनवर क्लिक करा. आता तुम्ही हा मोबाईल apk वापरण्यास सुरुवात करू शकता.